तर मित्रांनो बघा, पुन्हा घाम घाम होतंय. एवढी थंडी असताना सुद्धा तिसरी चक्कर आहे. झालंय आता काम, आता शेतामध्ये लावून द्यायचे. विषय असा आहे की आज कसं आहे, सानवीला आणलं नाही, थंडी खूप आहे, मागं लागली होती, रडू लागली, पण तिला आणलं नाही मुद्दामहून, कारण थंडीमुळं ती नको म्हटलं. पण मला पण काही जास्त काम नाही आहे.
काय खाती तू? काय खाती? काय खाती तू?
काय आहे? काय आहे? पाणीपुरी. चला खा. भाऊ कुठं झाला आप्या तुला? भाऊ कुठं झाला? तिथं पडली तू. भाऊ झाला. अवनी, छान आहे का सांगा मला. तसं नाही खात, असे खा. खाली ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव. अरे रे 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 रे, शी. चला धरा. छान आहे का? मी खाऊ घालू का? छान आहे का सांग बरं मला. आप्या, ए आप्या, थांब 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 थांब. अवनी, अवनी लावा ते.
काय खाती तू? काय खाती? काय खाती तू? पप्पी खाती.
छान आहे का पिल्या? छान आहे का?
कशी आहे छान? छान आहे.
पाणी पाय तिच्यात कसं घ्यायचं.
कसं आहे छानू? छान छान छान.
तर मित्रांनो, तिला पाणीपुरी आणली तेव्हा शांत झाली, पण आज तिनं एक कारनामा केला. आज पडली ना तू, खाली पडली ना, भाऊ झाला ना तुला आपो.
पी रे यार, ते तिथं पी. हे तिखट आहे, तू खाशील तर तू रडशील. हा.
तिखट नको टाकू तिला. मिक्स काय केलं काय माहित, गोडच द्यायचं रे.
बस झालं.
थांब, हे धर, हे धर, हे धर, हे धर, खाली नको ठेवू.
बस झालं, बस.
हे धर, हे धर.
संप.
हे धर.
संप आता.
तर ती आवनीला पाणी मागायली तिखट. हे बघ, टाकलं तुझ्या ह्याच्यात. हे धर धर, हे बघ, हे बघ, हे टाकलंय त्याच्यात.
ही बापी.
ही काय तुझी? हे धर, हे धर.
खा बापी.
ते खाली अंगावर पडन ना ग, शी आहे ना ते. हे धर, हे छान आहे, छान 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 छान. मित्रांनो, एवढी ना ऐकत नाही जरा पण, स्वतःच्या हातानंच खायचं म्हणते. खाली ठेवू नाही ना, शी आहे ना ते. खा आता. छान आहे का? ती जसं आवनी खातीये तसंच खायचं म्हणते. तिला असं फोडून द्यावं लागतं तेव्हा खाती ती. ए, पाणी दे तिला प्यायला. दीदीला पाणी प्यायचं? तिखट लागलं? दुसऱ्याच्या हातानं खायचं म्हटलं तर नाही म्हणते मित्रांनो. ह्या बघा किती घाण करतीये, सगळं अंगावर सांडतीये. हे बघा आवनी. काय पाहिजे तुला? काय? हा हा येते.
चिवला देते मी, चिवला. हा मी चिवली.
ते खा, तुझं फिनिश कर, मी दुसरं देतो हा तुला मग. पाणीपुरी म्हटलं की काहीच लागत नाही तिला. आवनी दीदीला खाऊ घाल रे. आवाज दे दीदीला. आली आली आली.
खाऊ घालू मी? उद्या खाऊ घालू?
बघा, ती खातच नाही, हातानंच खायचं म्हणते.
राडा कशी?
जाऊ दे, खाऊ दे तिला. छान आहे का सांग ना मला.
कशी आहे सानू? शांता कशी आहे म्हण तू, तू म्हण.
फक्त पाणीपुरी खाण्यात मग्न आहे मित्रांनो. तीनच पाणीपुरी खाते, पण मला कालपासून परेशान केलंय, पाणीपुरी आणा, पाणीपुरी आणा, पाणीपुरी आणा. एकदम आवडीचा विषय आहे पाणीपुरी, दुसरं काही लागत नाही तिला.
आरामशीर सांडून टाकशील तू सगळं.
उचल तिला, उचल, तिच्या खाली गेला असत. जा दुसरं आण पाणी.
मम्मी माग, आई, मम्मी माग.
दे तिला आणून पाणी.
चल चल.
बस इथं, तू इथं बस. हे खा ना तू पाणीपुरी.
तर मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आलो आहे आपण सकाळी सकाळी शेतामध्ये. तर विषय असा आहे की आज कसं आहे, सानवीला आणलं नाही, थंडी खूप आहे, मागं लागली होती, रडू लागली, पण तिला आणलं नाही मुद्दामून, कारण थंडीमुळं ती नको म्हटलं. पण मला पण काही जास्त काम नाही आहे, थोडं काम आहे. हे बघा, हे जे पाईप दिसते ते बघा, ते तिकडे समोर पण आहे. ते पाईप फक्त खालच्या शेतामध्ये नेऊन गावामध्ये लावायचे. आणि जास्त काही काम नसतंय, थोडं थोडं काम असतं ते करायचं आपलं, कारण खूप मजा येते असं काम करायला. पण डेली शेतातलं काम म्हटलं ना तर थोडं जड जातं आहे, त्याच्यामुळं असं अधूनमधून काम करायचं म्हटलं तर मजा येते. आणि आपलं काम काय, फक्त नेऊन लावायचं, तिथं पप्पा असतात, ते सगळं बाकीचं बघतात. आणि आपलं काही जास्त असं मेहनतीचं काम नाही आहे, बटन टाकलं पाणी सुरू, जास्त असं परेशानीचं काम नाही आहे त्यांचं पण, त्याच्यामुळे त्यांना पण काही प्रॉब्लेम नाही. आणि मला जसा टाईम भेटेल तसं मग मी शेतात येतो आणि त्यांना मदत करत असतो. कारण आता मला जायचं 9:30 वाजेला, तर आता 8:30 वाजले, म्हटलं चला आपण आपलं काम करून येऊ एकदा. थोडंच काम असतंय, पण आता एवढे उचलून न्यायचे, गाडीवर पण जातात, पण एकट्याला नाही परेशानी होती, त्याच्यामुळं असंच उचलून न्यावं लागणार आहे. आणि मित्रांनो, आता आपले 5000 सबस्क्रायबर होत आहे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी फास्ट सबस्क्राईब करा आणि 5000 कंप्लीट करा. त्याच्यानंतर आपला घरचा टूर आणि सगळ्या जणांचं एक कमेंट येत आहे की वहिनी दाखव, वहिनी दाखव. 5000 कंप्लीट झाले की घरचा टूर आणि वहिनी ते सगळ्याला मी दाखवणार आहे. आणि आई तर तुम्ही बघितलेलेच आहे, आजी माझ्या घरात कोण कोण आहे, काय आहे, किती लोक राहतात, माझं घर कसं आहे, गाव तर सगळ्यांना माहीत आहे. गावचा पण एकदा टूर घेणार आहे मी मस्त गावामध्ये. पण खरंच सांगतो तुम्हाला, जी गावाकडं मजा आहे ना ती शहरात नाही आहे. आता मी डेली शहरात राहून आहे, पण दिवसभर राहायचं काही वाटत नाही. पण 4-5 वाजले ना आपलं मस्त गावाकडे यायचं, मस्त वातावरण आहे. घरी बोर झालं की चालले शेतामध्ये. आणि तुम्हाला सांगतोय, शेतामध्ये आलं ना सगळे आता सध्या तर इतकी करमणूक होती ना, बोर आहे, मोसंबे आहे, जांब आहे, सगळे फळं आता सध्या अवेलेबल आहे. त्याच्यामुळं कसं आहे, गावाकडं भारी मजा येते.
आणि याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी नवीन आहे त्याच्यामुळं सगळ्यांनी मला ॲडजस्टमेंट केलं आहे. आणि आता आपले लवकरच 3000 सबस्क्रायबर होत आहे, त्याच्यामुळं <clears throat> सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आता आपल्याला आता हे पटकन काम आटपून घ्यायचं आहे 2-4 दिवसामध्ये. आणि मावस बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे लग्नाला जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आई तर गेलेली आहे, आई लग्नाला आधीच 10 दिवस झाले आधीच गेलेली, त्याच्यामुळं आता सानवीचं बी घरी परेशानी होती. आणि तिला थोडं थोडं काही आणलं ना मस्त आनंद होतो तिला, मस्त मजा येते तिला. आता काल तुम्ही जर बघितलंच असेल की या आधीच्या व्हिडिओमध्ये की तिला आपण सँडल आणली, ड्रेस आणला हळदीसाठी, इतकी खुश झाली ती, घातला ना तर काढायचं नावच घेत नव्हती. तर चला 1-2 मिनटामध्ये मी तुम्हाला वापस भेटतो. आता हे मला घेऊन एकदा खाली जायचं आहे, त्याच्यामुळं लगेच भेटतो, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो बघा पुन्हा घाम घाम होतंय, एवढी थंडी असताना सुद्धा तिसरी चक्कर ही झालंय आता काम. आता शेतामध्ये लावून द्यायचे आणि निघायचे. तर तुम्हाला दाखवतोय मी आता कशा प्रकारे खालच्या शेतामध्ये गव्हाच्या कसे लावले म्हणून स्प्रिंकलर. हे बघा असे लावत चाललोय. खाली नाना सड्या आथरत आहे. ही बघा कधीच्या नवं जास्त काम केलं ना असं होतंय, त्याच्यामुळे डेली जर असलं तर काही प्रॉब्लेम वाटत नाही. माझा डेली आता 8 दिवस झाले. विहिरीला पण भरपूर पाणी आलं असेल. कुठं ठेवायचे? हा तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे घेऊन जावं लागतंय आपल्याला खालच्या शेतामध्ये. अशा अजून 3 चक्कर मारायचे, आपलं काम फिनिश. कारण आता गरजेचंच आहे, गावाला पण पाणी द्यायचं आहे.
अशा प्रकारे परेशानी आहे बघा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्प्रिंकलर इकडे लावलेले आहे, सगळे 8च्या 8. आता इकडं मोकळं पाणी द्यायची गरज नाही. एक छडी शिल्लक झाली आहे. हे बघा, अशा प्रकारे लावलेले आहे. आपला गहू पण कसा आला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण याचा आवाज येत असेल ना, तर आमच्या गावाला ट्रेन आहे बघा, स्टेशन पण आहे, गाडी थांबती पण आमच्या इथं. त्याच्यामुळं आम्हाला एक खूप मोठा फायदा आहे.